मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरमध्ये IT पार्कची घोषणा केल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांचे आभार मानले.
वर्षा निवासस्थानी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांची बैठक झाली. त्यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापुरातील उद्योग क्षेत्रातून अर्थात MIDC इथं IT park मंजूर करण्याची मागणी केली होती. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमदार कोठे यांनी दिनांक 15 जुलै 2025 रोजी लेखी निवेदन सुद्धा दिलं होतं. रविवारी सोलापुरात संपन्न झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MIDC विभागाच्या माध्यमातून IT park देण्याची घोषणा केली.
तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park या ठिकाणी तयार करून देईन.
सोलापूरच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अत्यंत क्रांतिकारक ठरणार आहे. सोलापूरच्या तरुणांच्या हाताला सोलापुरातच काम मिळेल, सोलापूरचा उद्योग व्यवसाय भरभराटीला येईल आणि या निर्णयामुळे सोलापूरची सर्वांगीण प्रगती साधली जाईल. मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेमुळे आपल्या पाठपुराव्याला यश मिळाल्याचा आनंद होत असल्याची भावना आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केली.